नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे की परत नव्याने वेबसाईट सुरू चांगल्या पद्धतीने झालेली आहे आणि आता तुम्हाला रजिस्ट्रेशन करताना किंवा कोणत्याही व्यक्तीचा किंवा कोणत्याही बहिणीचा Form भरत असताना तुम्हाला OTP ची गरज लागणार नाही. आता त्याचबरोबर जर तुमचा Form चुकला असेल किंवा काही दुरुस्त करायची असेल ती पण माहिती तुम्ही दुरुस्त करू शकता. मग ही संपूर्ण प्रोसेस नेमकी कशी असणार आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला या वेबसाईटची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्हाला अशा पद्धतीने ही वेबसाईट ओपन करायची आहे. ओपन केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला अर्जदार लॉग इन हा जो काही ऑप्शन दिसतो या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर एक नवीन विंडो परत तुमच्यासमोर म्हणजेच नवीन पेज तुमच्यासमोर ओपन होईल. आता मित्रांनो इथं तुम्हाला जसे की इथं तुम्हाला लॉग इन करताना तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड तुम्हाला कॅप्चा टाकून तुम्हाला काय करायचं आहे, लॉग इन करायचं आहे. आणि जर समजा तुमचं लॉग इन नसेल तर खाते तयार करा ह्या जो काही ऑप्शन दिलेला आहे त्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि मग इथं तुम्हाला खाते तयार करायचा, क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमची आधाराप्रमाणे नाव लिहायचं आहे, मोबाईल नंबर लिहायचा आहे, पासवर्ड लिहायचा आहे, पासवर्ड तोच परत तुम्हाला टाकायचा आहे, जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे, गाव निवडायचा आहे, महानगरपालिका निवडायची आहे आणि अधिकृत व्यक्ती तुम्हाला निवडायची आहे आणि अटी आणि शर्ती या बॉक्सवर क्लिक करून स्वीकारा असं तुम्हाला ऑप्शन करायचं आहे. त्याच्यानंतर जो काही कॅप्चा दिसतो तो कॅप्चा टाकायचा आहे आणि साइन अप करायचं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही तुमचं साइन अप करू शकता. साइन अप करून झाल्यानंतर परत तुम्हाला लॉग इन पेजवर इथं यायचं आहे. इथं तुम्हाला तुमचा जो काही मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर आणि पासवर्ड तुम्हाला टाकायचा आहे आणि दिसत असलेला जो काही कॅप्चा आहे तो कॅप्चा तुम्हाला न चुकता जसा आहे तसा तुम्हाला टाकायचा आहे. लॉग इन या बटनावर क्लिक करायचं. परत तुमचं इथं लॉग इन होईल. अशा पद्धतीने परत तुम्हाला एक वेबसाईट लॉग इन यशस्वी असं दिसेल उजव्या कोपऱ्यामध्ये. त्याच्यानंतर तुम्हाला इथं मेनूमध्ये जायचं आहे. मेनूमध्ये गेल्यानंतर इथं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज हा जो काही ऑप्शन आहे या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला ज्या व्यक्तीचा Form भरायचा आहे त्या व्यक्तीचं आधार कार्ड तुम्हाला इथं टाकायचं आहे. आधार कार्ड न चुकता जो काही नंबर असेल तो नंबर व्यवस्थित तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि इथं खाली दिसत असलेला जो काही कॅप्चा आहे तो कॅप्चा व्यवस्थित तुम्हाला काय करायचा आहे, फिल करायचा आहे. आणि तो कॅप्चा व्यवस्थित तुम्हाला फिल केल्यानंतर इथं आधार प्रमाणीकरण किंवा आधार प्रमाणित करा असा जो काही ऑप्शन दिसतो त्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर एक नवीन विंडो तुमच्या समोर ओपन होईल.
पेज ओपन होईल, तिथं रजिस्ट्रेशन Form असेल. आता इथं तुम्हाला म्हटलेलं आहे बघा, woman full name as per Aadhaar.
आता जसं ज्या व्यक्तीचं आधार कार्डवर जसं नाव आहे तसं तुम्हाला इथं टाकायचं आहे. जर समजा त्यांच्या नावामध्ये चुकलेलं असेल, स्पेलिंग चुकलेलं असेल तर तसंच तुम्हाला ते नाव टाकायचं आहे. नसेल, स्पेलिंग चुकलं असेल तर तुम्हाला आधार अपडेट करून मग तुम्हाला याच्यामध्ये नाव तुमचं बरोबर आहे ते टाकावं लागेल. अन्यथा जसं आधारवर नाव आहे तसंच तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुमचे वडील असेल तर वडील म्हणून निवडायचं आहे आणि तुमचं लग्न झालं असेल किंवा पतीचं नाव लागलं असेल तर पती म्हणून निवडायचं आहे. त्याच्यानंतर पुढं पतीचं किंवा वडिलांचं नाव तुम्हाला इथं लिहायचं आहे. त्याच्यानंतर विवाहापूर्वीचं नाव तुम्हाला इथं मायडन नेम ऑफ वुमन या ऑप्शन मध्ये लिहायचं आहे. त्याच्यानंतर खाली इथं मटेरियल सॉरी तुम्ही वैवाहिक स्थिती तुमची निवडायची आहे. तुम्ही विवाहित असेल किंवा अविवाहित असेल, घटस्फोटित असेल, जो काही ऑप्शन तुम्हाला लागू होत असेल तो ऑप्शन तुम्हाला इथं निवडायचा आहे. तर त्याच्या पुढे तुमचा जन्म महाराष्ट्रात झाला आहे का? तुमचा जर जन्म महाराष्ट्रात झाला असेल तर येस म्हणायचं आहे, अन्यथा नो म्हणायचं आहे. त्याच्यानंतर आता इथं तुम्हाला त्याच्यानंतर येस म्हटल्यानंतर खाली जे ऑप्शन तुम्हाला दिसतील की जसे की तुम्हाला इथं तुमचा ऍड्रेस भरायचा, तर हा ऍड्रेस भरत असताना मित्रांनो तुमच्या आधार कार्डवर जसा नंबर आहे तसं तुम्ही तो ऍड्रेस भरायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा जो काही डिस्ट्रिक्ट असेल, जो काही जिल्हा असेल तो जिल्हा तुम्हाला इथून निवडायचा आहे. जिल्हा निवडून झाल्यानंतर तुम्हाला तालुका निवडायचा आहे. तालुका निवडून झाल्यानंतर तुमचं जे काही गाव असेल तो गाव तुम्हाला इथं निवडायचं आहे. गाव निवडून झाल्यानंतर वरती तुम्हाला पिनकोड नंबर टाकायचा सांगितलं राहिला होता, तो पिनकोड नंबर टाकायचा आहे. त्याचबरोबर इथं तुमचं मॅरेज निवडून झाल्यानंतर तुमची जन्मतारीख तुम्हाला इथं टाकायची आहे. त्याच्यानंतर जन्मतारीख टाकत असताना इथं पहिल्यांदा तुम्ही वर्ष निवडायचं आहे. वर्ष निवडून झाल्यानंतर महिना निवडायचा आहे. महिना निवडून झाल्यानंतर तुम्ही तारीख निवडायची आणि इथं सगळ्यात शेवटी सेट या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि अशा पद्धतीने तुम्ही तुमची तारीख निवडायचं. पिनकोड नंबर टाकून तुमचं गाव निवडून झाल्यानंतर इथं तुमची जी काही महानगरपालिका आहे ती महानगरपालिका तुम्हाला निवडायची आहे. आता महानगरपालिका निवडत असेल तुमच्या महानगरपालिकेला जो काही इथं नाव दिलेलं आहे ते नाव तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा जो काही वार्ड असेल तो वार्ड तुम्हाला इथून निवडायचा आहे. त्याच्यानंतर इथून तुमचं जे काही विभाग असेल तो विभाग तुम्हाला इथून निवडायचा आहे. आता विभाग निवडत असताना तो व्यवस्थित काळजीपूर्वक इथं निवडायचा आहे. तुमच्या नावासमोरचा जो विभाग असेल तो विभाग तुम्हाला इथून व्यवस्थित निवडायचा आहे. तो मित्रांनो व्यवस्थित निवडून झाल्यानंतर इथनं बघा तुमची इथं विधानसभा असेल, जो काही मतदारसंघ असेल तो मतदारसंघ तुम्हाला निवडायचा आहे. जो काही मतदारसंघ असेल तुमचा, इथं तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे की इथं म्हणलेलं आहे की तुम्ही तुमच्या स्टेट किंवा राज्याच्या किंवा सेंटरच्या कोणत्या योजनेचा तुम्हाला लाभ मिळतो का? जर लाभ मिळत असेल तर येस म्हणायचं आहे, अन्यथा नो म्हणायचं आहे. येस म्हणला तर तुम्हाला खाली त्या योजनेचं नाव टाकायचं आहे. त्या योजनेची तुम्हाला महिन्याला किती अमाऊंट मिळते तिची आकडा तुम्हाला टाकायचं आहे. आणि तुम्ही इथं नो म्हणला तर खाली हे ऑप्शन तुम्हाला दिसणार नाही. त्याच्यानंतर तुम्हाला इथं तुमच्या बँकेचा तपशील तुम्हाला इथं लिहायचा आहे, जसे की बँकेचं, ज्या बँकेमध्ये तुमचं खाते त्या बँकेचं नाव, त्याच्यानंतर त्या बँकेचा अकाउंट नंबर तुम्हाला लिहायचा आहे, म्हणजे तुमचा अकाउंट नंबर, त्याच्यानंतर तुम्हाला बँके खातेदाराचं नाव तुम्हाला इथं लिहायचं आहे. त्याच्यानंतर परत त्याच्या खाली जो तुम्ही बँक खात्यानं क्रमांक टाकला तोच क्रमांक तुम्ही परत इथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर IFSC code. आता तुमच्या बँकेला म्हणजे तुमचं आधार आणि बँक खातं याला दोन्ही लिंक आहेत का, म्हणजे आधाराला सॉरी बँक खात्याला आधार लिंक असेल तर येस म्हणायचं आहे, अन्यथा नो म्हणायचं आहे. त्याच्यानंतर आता इथं डॉक्युमेंट तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीनं अपलोड करायचे आहेत. जर समजा तुमच्याकडे आधार कार्ड असेल आणि आधार कार्डाची पहिली बाजू तुम्हाला अपलोड करायची असेल तर इथं आधार कार्ड फ्रंट जो ऑप्शन दिला आहे त्याच्यावर तुम्ही आधार कार्डची पहिली बाजू अपलोड करू शकता. तर आधार कार्डची दुसरी बाजू तुम्ही इथं आधार कार्ड बॅक असं म्हटलेलं आहे, तर अपलोड या बटनावर क्लिक करून तुम्ही आधार कार्डची दुसरी बाजू अपलोड करू शकता. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडं डोमिसाईल सर्टिफिकेट नसेल, बर्थ म्हणजे जन्म प्रमाणपत्र नसेल, तर शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र तेही नसेल, तर रेशन कार्ड 15 वर्षापूर्वीचं तेही नसेल, तर तुम्हाला मतदान ओळखपत्र हे 15 वर्षापूर्वीचं. ह्या चार कागदपत्रांपैकी तुम्हाला कोणतंही एक कागदपत्र या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर खाली म्हणलेलं आहे do you have an orange or yellow ration card, तुमच्याकडं पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे का, असेल तर येस म्हणायचं आहे. येस म्हटलं तर तुम्हाला इथं ऑरेंज म्हणजेच रेशन कार्ड पिवळं त्याची पहिली बाजू तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायची आहे आणि त्याच्या पुढं तुम्हाला त्याच्या रेशन कार्डची दुसरी बाजू म्हणजे बॅकची जी नावाची बाजू आहे ती नाव बाजू तुम्हाला इथं अपलोड करायची आहे. त्याच्यानंतर अप्लिकेंट म्हणजेच, आणि जर समजा तुम्ही इथं तुमच्याकडं केशरी किंवा पिवळं रेशन कार्ड नो म्हणला तर तुम्हाला इथं काय करायचं आहे, इन्कम म्हणजे उत्पन्नाचा दाखला तुम्हाला इथं अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर खाली यायचं, खाल्यानंतर इथं अर्जदाराचे हमीपत्र तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. तुमच्याकडे नसेल तर इथं डाउनलोडचा ऑप्शन आहे, या डाउनलोडच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही ते डाउनलोड करून त्याची प्रिंट काढून इथं अपलोड करू शकता. त्याच्यानंतर ऍप्लिकेंटचा फोटो तुम्ही अपलोड करू शकता किंवा तर कॅमेऱ्याचा एक चिन्ह दाखवलं त्याच्यावर क्लिक करून तुम्ही क्लिक करू शकता. तर त्याच्यानंतर परत पुढे इथं ऍक्सेप्ट अँड डिसमिस हमीपत्र या चौकोनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ज्या काही कंडिशन असतील अर्जदाराचे हमीपत्र असेल या स्वीकारा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर सबमिट या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि अशा पद्धतीनं तुम्ही तुमचा Form सबमिट करू शकता. आता मित्रांनो वेबसाईट चांगल्या प्रकारे चालत आहे, कोणतीही अडचण येत नाही. त्यामुळे अशा पद्धतीनं बहिणींनो, तुम्ही अर्ज करू शकता. निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. तसंच हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.